श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की एक एक रुपया करून आपण पैसे साचून ठेवतो, खूप कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, त्यानंतर ना कुठेतरी आपल्याला पैसे मिळतात आणि ते पैसे आपण जीव मारून जीव मारून ठेवतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की आपण आपल्या गरजा सीमित करतो, गरजा कमी करतो आणि आपण जे काही पैसा आहे तो साचून ठेवतो. पण एखाद्याने जर जो गरजू आहे त्याने जर आपल्याकडे पैसे मागितलं की ताई दादा मला एवढ्या एवढ्या पैशांची गरज आहे, प्लीज रिक्वेस्ट करतात, खूप रिक्वेस्ट करतात ही व्यक्ती का मला खूप रिक्वे म्हणजे गरज आहे, मला आत्ता पैसे द्या, मी तुम्हाला एवढ्या एवढ्या दिवसामध्ये पैसे तुमचे रिटर्न करेन. आणि आपल्यालाही त्या व्यक्तीची दया येते, कारण तो जो कोण व्यक्ती असतो किंवा ती जी कोण व्यक्ती असते ही आपल्या परिचयाची असते निश्चितच, आणि आपल्याला माहिती असते की ही व्यक्ती मला निश्चित पैसे परत देईल आणि हा खरंच आता खूप गाळामध्ये गुंतलेला आहे, याला आपण वर जर काढलं तर स्वामी आपल्याला निश्चित काहीतरी हेच देईल नाही का, पुण्यच मिळेल आपल्याला, का तर आपण कोणत्या तरी गरजूची मदत करत आहोत असं आपल्याला वाटतं आणि आपण त्याला मदत करतो मदत करतो आपण त्याला पैसे देतो. पण तो व्यक्ती कितीतरी महिने होतात, त्याने सांगितलेले दिवस जातात, महिने, दोन महिने, तीन महिने, अक्षरशः वर्षानुवर्ष जातात, तरी ती समोरची व्यक्ती आपले कष्टाचे पैसे रिटर्न देत नाही. त्यावेळेस असा तळतळाट वाटतो, असा असं अशी चिडचिड होते की बाबा रे मी उगाच याला पैसे दिले, याचं काय करू काय नको, असंही होतं. बहुतेक वेळा असं वाटतं चल जाऊ दे, सोडून दे, थोडे पैसे असते ना हजार दोन हजार, तर माणूस काय म्हणते जाऊ दे सोडून दे पैसे नाही का, जाऊ दे म्हणून. आणि जर एखादा व्यक्ती त्याला खायची पंचायत आहे आणि त्याने एखाद्याला हजार दोन हजार रुपये दिलेत आणि त्या व्यक्तीला पण जर ज्याने व्यक पैसे घेतले त्या व्यक्तीने जर रिटर्न दिले नाही तर त्या व्यक्तीला इतका तळतळाट येतो, असं वाटतं की बाबा रे याच्या घरामध्ये जाऊन काहीतरी उचलून आणावं याच्या घरातलं, असं होतं. म्हणजे बहुतेक वेळा इतकी चिडचिड होते, इतकं फ्रस्ट्रेशन येतं आणि इतकं असं म्हणजे हे होतं की बाबा रे याला मी माझं समजलं, माझं समजून मी याला मदत केली आणि ह्या व्यक्तीकडे आज पैसाही आहे, आपल्यासमोर तो व्यक्ती पार्ट्या करतोय, काही नवीन साड्या घे, नवीन ड्रेस घे, काही ना काही खरेदी करतोय, व्यवस्थित सण उत्सव साजरे करतोय आणि आपलेच पैसे द्यायला हा म्हणतो माझ्याकडे पैसे नाही, मी आज देतो उद्या देतो, असं म्हणल्यावरती तुम्ही सांगा किती तळपायाची मस्तकात जाते. अगदी खोटं नाही सांगत, अक्षरशः आपले दहा वीस रुपये जरी हरवले तरीही आपल्याला तळ म्हणजे अशी तळतळ वाटते, देवा रे माझे कुठे रे देवा पैसे पडले असतील, मला खूप गरज होती, म्हणजे आपण असं म्हणतो. आणि आपले कष्टाचे पैसे आपण साईडला ठेवून जर एखाद्याला दिलेत आणि तो व्यक्ती आपले पैसे रिटर्न करत नाहीये, पार त्याच्या घरी जाऊन फेऱ्या मारू मारू आपण थकलोय, अक्षरशः एखादा पार्टनर आहे तोही आपले म्हणजे धंदा व्यवस्थित चालत नाहीये किंवा आपण पार्टनरशिप सोडली तरी तो व्यक्ती आपल्याला आपले पैसे रिटर्न देत नाही. तर हे घडण्यासाठी आपल्याला आपले पैसे रिटर्न घेण्यासाठी किंवा ज्या व्यक्तीला आपण आपले पैसे दिलेले आहेत तो व्यक्तीने स्वतःहून पैसे आपल्याला आणून देण्यासाठी एक दोन छान अशा सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. निश्चित तुम्ही ह्या सेवा केल्या तर तो व्यक्ती तुमचे एकवीस दिवसामध्ये पैसे सहज हाताने घरी आणून देईल आणि तुम्हाला म्हणजे येऊन तुमची सॉरीही मागेल, माफीही मागेल आणि म्हणेल जे काही बोलायचे ते तो येऊन बोलेल की माझ्याकडनं चूक झाली वगैरे, हे सर्व काही बोलेल, पण स्वतःहून तो पैसे तुमच्या घरी आणून देणार, हे तुमचा ताईचा शब्द आहे. जर नाही झालं तर तिथून पुढे बोला, हा ठीक आहे. एक म्हणायचं, एक सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्याला ही सेवा करायची आहे पण मनोभावे करायची आहे. सेवा करताना जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल, निगेटिव्हिटी येत असेल की खरंच रे बाबा अशी सेवा करून असं काही होतं का, तर निश्चित याचं फळ तुम्हाला भेटणार नाही किंवा ह्या सेवेचं फळ मिळायला तुम्हाला दिवस जास्त लागतील, जास्त दिवस तुम्हाला सेवा करावी लागेल. त्यामुळे पहिल्यांदाच सांगते की सेवा करताना मनोभावे करा, मनातून करा, पॉझिटिव्हली करा, सगळं काही स्वामी आईवरती सोपून द्या की स्वामी आई मी हा हा उपाय करत आहे, हा हा उपाय माझ्याकडनं पूर्ण करून घे, असं म्हणून तुम्ही सेवेला प्रारंभ करा. ही जी सेवा आहे ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. सेवा काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम जी सेवा आहे ही काळभैरव महाराजांची आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की काळभैरव महाराज जे आहे हे भगवान शिवशंकरांचे उजवा हात असं मानलं जातं. म्हणजे भगवान शिवशंकरांचं रुद्ररूप जे म्हटलं जातं हे काळभैरव महाराजांना म्हटलं जातं. काळभैरव महाराज हे रुद्ररूपधारी आहे. एकदम शिस्तीचे देवता जर म्हटलं तर काळभैरव महाराज आहेत. एक एक वेळेस असं होतं की स्वामी पटकन माफ करते किंवा स्वामी कमी शिश कमी शिक्षा देते किंवा शिव शंकर भोलेनाथ हे कमी शिक्षा देतात, परंतु हे जे काळभैरव महाराज हे जे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षा देतात. यांच्याकडे चुकीला माफी नसते. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढं की आपण ह्या भगवंताची जर सेवा जर केली तर कोणतंही अशक्य काम शक्य होण्यास मदत होते. तुमचं ज्या कोणत्या व्यक्तीने कोण कितीही निर्डर म्हणतात ना, किती घमनघाई तो व्यक्ती असू द्या, तरीही तो व्यक्ती स्वतःहून त्याला प्रचिती येणार, स्वतःहून तो तुमचे पैसे आणून देणार. त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा कधीही चालू करू शकता, असा विशेष दिवस नाही की ह्याच दिवशी चालू करा असं काहीही नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी सेवा चालू करू शकता. फक्त ही जी सेवा आहे ही तुम्हाला सायंकाळच्या नंतर म्हणजे सहाच्या नंतरनं रात्री बारापर्यंत कधी जरी केली तरीही चालेल, फक्त ही सायंकाळच्या नंतरनं सेवा करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला पहिल्या दिवशी जो तुमचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी असं कोणतंही गाव नाही की ज्या गावामध्ये काळभैरव महाराजांचं मंदिर नाही. समजा तुमचं गाव छोटं आहे, तुमच्या गावामध्ये काळभैरव महाराजांचं मंदिर नाही, तर मग काय करायचं ताई, तर तुमच्या शेजारच्या गावामध्ये जिथे कुठे काळभैरव महाराजांचं मंदिर असेल तेथे जायचं आणि तेथे जाऊन तुम्हाला एक जपमाळ एक जपमाळ एक मंत्र सांगते काळभैरव महाराजांचा. हा मंत्र महिलाही म्हणू शकतात आणि माझे पुरुष बांधवही म्हणू शकतात. ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. पठण करताना एक काळजी घ्यायची की पठण करताना जी जपमाळ आहे ही जपमाळ तुळशीची जपमाळ चालणार नाही, तर इथे तुम्हाला एकतर स्फटिकाची जी जपमाळ भेटते ती जपमाळ पाहिजे किंवा रुद्राक्षाची जी जपमाळ भेटते ती जपमाळ पाहिजे. कारण रौद्र अवतार धारण करणारे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणून तुळशीची माळ चालणार नाही. कारण आपल्याला आपले जे काही पैसे आहेत, जे काही गुंत गुंतलेले पैसे आहेत किंवा जे कुठे अडकलेले पैसे आहेत हे आपल्याला रिटर्न काढायचे आहेत. म्हणून आपल्याला पुन्हा सांगते, स्फटिकाची माळ किंवा रुद्राक्षाचीच माळ इथे लागणार आहे. आणि एकशे आठ वेळा तुम्हाला मंदिरामध्ये तिथे जाऊन संकल्पयुक्त सेवा तिथे बोलायची आहे. जाताना आपल्याला एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, त्याचप्रमाणे एक हार घेऊन काळभैरव महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला तुमचा जो संकल्प आहे, संकल्प कसा करतात हे सर्वांना माहिती आहे. पुन्हा सांगते, हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावरती थोडंसं तांदूळ टाकायचं, तांदळावरती एखादं फूल ठेवायचं आणि हे काळभैरव महाराजा मी ह्या ह्या व्यक्तीने, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ज्या कोणत्या व्यक्तीकडे तुमचे पैसे गुंतलेले आहे, अडकलेले आहे किंवा जो व्यक्ती तुमचे पैसे देत नाहीत तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ह्या ह्या व्यक्तीने माझे एवढे एवढे पैसे घेतलेले आहेत महाराज, मी ही ही सेवा एकवीस दिवसाची, चाळीस दिवसाची करणार आहे, परंतु ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, यामध्ये कोणतंही विघ्न येऊन देऊ नका, असं बोलायचं आहे. आणि हा संकल्प सोडायचा आहे. हा संकल्प सोडून तुम्हाला तिथं धूपदीप अगरबत्ती लावायची. दीप प्रज्वलित जर एखादा तिथं दिवा वगैरे असेल तर त्यामध्ये तेल वगैरे तुम्ही घरून घेऊन जा, तेल वगैरे ॲड करा, हार वगैरे काळभैरव महाराजांना घालायचा आणि अशी प्रार्थना करून तुम्हाला तेथे एकदा जपमाळ घ्यायची आहे, जी जो मंत्र सांगितला त्याची. पुन्हा घरी आल्याच्या नंतर ना लागोपाठ तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. एक एकवीस दिवस न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. हे पहा, आता बहुतेक जण म्हणतील ताई मंदिरात नाही गेलं, घरीच ही सेवा केलं तर चालेल का? हो, घरी केलं तरी चालतं, पण कसं असतं, आपण कोणतीही संकल्पयुक्त सेवा करताना आपण मंदिरामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, हार वगैरे जर ठेवलं तर त्याचं फळ निश्चित लवकर भेटतं. आणि कालभैरव महाराजांचा फोटो किंवा ह्या देवतेची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करू शकत नाही, म्हणून आपण फक्त नामस्मरण करू शकतो, काही हरकत नाही. नंतर ना तुम्हाला घरीच नामस्मरण करायचं आहे, फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि असा संकल्प करून तुम्हाला घरी येऊन ही सेवा चालू करायची आहे. एक लक्षात ठेवा, <clears throat> दिवसभरामध्ये सेवा करायची नाही, सायंकाळच्या वेळेस सेवा करायची. ही झाली पहिली सेवा. जर तुम्हाला एकवीस दिवसामध्ये अनुभव नाही आला, जर तुम्हाला असं वाटते की मला अजून काही दिवस सेवा करायची, तर तुम्ही अजून काही दिवस जरी सेवा केली तरीही चालेल, असं काही बंधन नाही. पण मी सांगते, निश्चित तुमचं या मंत्राच्या पठणाने तुमचं एक हजार एक टक्का अडकलेले पैसे हे एकवीस दिवसाच्या आतच तुम्हाला तो व्यक्ती आणून देणार. हा झाला पहिला उपाय. दुसरा जो उपाय आहे, दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या गावामध्ये पहा, भटक भैरवाचं मंदिर, भटक भैरव प्रत्येक गावामध्ये असतंच. भटक भैरवाचं मंदिर जेथे कुठे असेल तेथे तुम्हाला जायचं आहे. जाताना काय करायचं आहे, कणकेचा दिवा आपणा सर्वांना माहिती आहे, गव्हाचं जे पीठ असतं, गव्हाची जी कणिक आहे ती कणिक मळायची, त्याचा छोटासा एक कणकेचा दिवा बनवायचा. हा दिवा बनवायचा, ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचे तेल, काही ठिकाणी तिळाचे तेल म्हणतात, काही ठिकाणी तिळीचे तेल म्हणतात, <coughs> सॉरी, तिळाचे तेल टाकायचे आहे. त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरी टाकायची आहे. मोहरी कोणती जरी असेल तरी चालेल. चिमूटभर मोहरी टाकायची, पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम. तर सर्वांना माहिती आहे की तांत्रिक उपाय तोडगे करताना पिवळ्या मोहरीला खूप असं महत्त्व आहे, म्हणून शक्य झालं तर पिवळी मोहरी टाका. पिवळी मोहरी नसेल तर जी कोणती घरामध्ये वापरता ती मोहरी जरी टाकली तरीही चालेल. मोहरी टाकायची चिमूटभर. दोन वातीत दोन वातींची एक वात तयार करायची आणि ती वात तुम्हाला मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर ना प्रज्वलित करायची आहे. हा दिवा तेथे घेऊन जायचा. तेथे घेऊन गेल्याच्या नंतर ना पुन्हा संकल्प करायचा. जसा सुरुवातीला संकल्प सांगितला तसा संकल्प करायचा. त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीकडे पैसे गुंतलेले आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि नाव घेऊन तुम्हाला तेथे प्रार्थना करायची आहे की हे बटुक महाराज किंवा हे भटक भैरवा माझे ह्या ह्या माणसाने पैसे घेतलेले आहे, ह्या माणसाने माझे पैसे आणून द्यावेत, मी ही इतकी इतकी ही ही सेवा करणार आहे, फक्त माझी ही सेवा पूर्णत्वास जाऊ द्या असं म्हणायचं आहे किंवा पूर्ण करून घ्या असं बोलायचं आहे. आणि बोलताना तुम्हाला एक मंत्र सांगते. या मंत्राचं तुम्हाला स्फटिकाच्या माळेवरती एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा स्फटिकाची किंवा रुद्राक्षाची जरी माळ असेल तरी चालेल. पुन्हा सांगते, तुळशीची माळ चालणार नाही. तर मंत्र कोणता आहे हा मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम शोम शोम भैरवाय नमः. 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 या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा तेथेच मंदिरामध्ये पठण करायचं आहे. तेथे मंदिरामध्ये पठण केल्याच्या नंतरनं, इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं घरी यायचं आहे आणि घरी आल्याच्या नंतरनं एकवीस दिवस तुम्हाला फक्त या मंत्राचं एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसून पठण करायचं आहे. हाही मन ह्याही मंत्राचं पठण तुम्हाला सायंकाळच्या वेळीच करायचं आहे. पुन्हा सांगते, जे काही काळभैरव महाराज आहेत हे रुद्र अवतारी आहेत, त्याचप्रमाणे शिस्तीचे देवता म्हणून यांना मानलं जातं. कोणत्या म्हणजे आपण ह्या देवतेला जर संकल्पयुक्त एखादी सेवा किंवा उपाय जर अवलंबला तर निश्चित त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून आपल्याला मनोभावे ही सेवा करायची आहे. निश्चित तुम्हाला या सेवेमुळं फळ मिळणार आहे. फळ म्हणजे तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला रिटर्न भेटणार आहे. तर अतिशय साधी सोपी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा. जी सेवा तुम्हाला योग्य वाटेल ती सेवा निश्चित करा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.